राम राम मंडळी, मी आहे पूजा. अगदी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला स्टार्ट करते. तर जे कोणी नवीन असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा ह्या चपात्या कशा झाल्यात म्हणून. तर मावशी आली होती गावाकडून माझ्या बाळाला भेटण्यासाठी. तर मग खूप दिवस झाले होते मावशीच्या हाताच्या चपात्या वगैरे नव्हत्या खाल्ल्या. तर चला म्हणलं तुमच्याबरोबरही शेअर केलं पाहिजे. त्याच्यामुळंच मग मी व्हिडिओ वगैरे बनवला. तर मग ह्या पोळ्या ना हातावरच्या जास्त म्हणजे गावाकडेच बनवतात. सिटीमध्ये कसं कोणी बनवत नाही आणि कोणाला माहीत नसतं. आणि गावाकडं ना जास्त म्हणजे चुलीवरच बनवल्या असतात. तर चुलीवरच्या तर एक नंबर लागतात. तर मग मावशी आल्या होत्या, तर मग त्यांना सांगितलं बनवायला आणि पीठ वगैरे पहिलेच मळून घेतलं. ते तुम्हाला दाखवलं नाही, पण मी कधीतरी जेव्हा मावशी आली ना मग तेव्हा बनवायला लावण आणि तुमच्याबरोबर पीठ कसं वगैरे मळतात ते तुम्हाला तुमच्याबरोबर व्हिडिओ वगैरे शेअर करणं. तर मग मावशीने मस्त बनवलं आणि खायला ना खूप चविष्ट लागतात. कारण की आपण जे लाटून बनवतात ना त्याच्यापेक्षा तर हे खूप छान लागतात आणि कधीतरी खाण्यात येतात. म्हणून एकदा तुम्ही पण ट्राय करा. आणि मग मावशीने सांगितलं मी बनवते तर तू पण ट्राय कर, तुला पण जमन. तर मग मी तेच बनवत होते, पण मला काही जमत नव्हते. आणि आमच्या आहुला ना ह्या चपात्या आवडत नाही, ते म्हणतात मला चांगल्या नाही लागत आणि ते जास्त बेललेल्याच खातात आणि मला येत नाही. मला तर शिकायची खूप जास्त इच्छा आहे आणि मग मला आवडतात कधीमधी खायला. तर मग तेच आले होती मावशी तर बनवायला सांगितलं. तर माझी चपाती नुसतं तुटत होती, कारण की आता ती खूप अवघड आहे ना, मग लगेच कुठं येणार मला त्याच्यासाठी. तर मग एक दोन ट्राय केली, पण एक झाली होती मस्तपैकी. आणि मग खायला तर खूप टेस्ट आणि कशाबरोबरही खाऊ शकतो आपण. आणि गावाकडनं नेहमी म्हणजे बनवत राहतात आणि सिटीमध्ये जास्त लोकांना माहीत पण नसन आणि मग ते जास्त कोणाकोणाला आवडत नाही आणि कोणाकोणाला खूप आवडते. आणि गावाकडं तर हे नेहमी बनवत असते ना. माझी मावशी तर नेहमीच बनवते, कारण की त्यांना जमते ती, मला काही एवढी जमत नाही. तरी मी वाकडी तिकडी जशी येते तशी बनवत होते. तर मावशी म्हणली छान बनवली म्हणून, कोणाकोणाला तर जमत नाही पण तुला जमून गेली आहे. तर मग आणि ह्या चपात्यांना 2-3 लेयरच्या पण बनवल्या जातात. कसे एकावर एक एकावर एक टाकून, पण आम्ही शिंगलच बनवल्या होत्या. मी म्हणलं मावशी शिंगलच छान लागन. तर कोणी कोणी 2-3 लेयरच्या पण बनवतात, त्या पण छान लागतात बरं का खाण्यासाठी. तर बघा किती छान आणि एकदम पातळ झाले. आपण बेलून पण इतकी पातळ करू शकत नाही तितकी पातळ झालेली आहे. आणि दोन्हीकडूनही एकदम मस्त हे झालेली आहे पातळ. आणि मग खायला छान लागते ही आणि कोणत्याही भाजीबरोबर आपण खाऊ शकतो. त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. आणि असं काहीतरी एका दिवशी जर खाल्लं ना तर मग छान वाटतं गावरान पद्धतीचं. आणि आपल्याला कसं ते रोज रोज खायला भेटत नाही. आणि सिटीमध्ये ना म्हणजे सिटीमध्ये नाही, गावाकडं पण खूप जणाला अशा पोळ्या वगैरे म्हणजे जमत नाही करण्यासाठी, कारण की त्या खूप अवघड आहेत आणि कोणाकोणाला जमून जाते. पण गावाकडनं खूप जास्त बनवत असते.
त्याच्यामुळं सांगते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला इथं स्किप करते. बाय.